तू घाल पोटी. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके.
नमस्कार, मी सागर चव्हाण. लोकशाही भारतमध्ये सर्व महाराष्ट्रातील दर्शकांचे या ठिकाणी मी स्वागत करतो. मी ज्या ठिकाणी उभा आहे ते ठिकाण आहे तमाशाची पंढरी म्हणून जे ओळखलं जातं गाव, ते काळज गावामध्ये या ठिकाणी आहे. हाच भाग म्हणून या ठिकाणी आता प्रकाश अहिरकर यांचे चिरंजीव मास्टर निलेश कुमार अहिरकर सह रुपाली पुणेकर, केंद्र काळज फलटण नारायणगाव या ठिकाणी हे तमाशा लोककला मंडळ या ठिकाणी आहे. याचे मॅनेजर आहेत दिगंबर काटे भूमकर साहेब. नमस्कार, या ठिकाणी आपलं स्वागत करतो. काय सांगाल, आज आपल्या रिहर्सलचा, रंगीत तालमीचा या ठिकाणी शुभारंभ झालेला आहे.
नमस्कार, मी मास्टर प्रकाश अहिरेकर यांचे चिरंजीव निलेश कुमार अहिरेकर सोबत रुपाली पुणेकर, लोकनाट्य तमाशा मंडळ, केंद्र काळज फलटण आणि नारायणगाव या तमाशाचा व्यवस्थापक या नात्यानं आम्ही चालू वर्षी 7 महिन्याच्या तंबूच्या तमाशाची आज रंगीत तालीम आज दिनांक
16 सप्टेंबर.
16 सप्टेंबर रोजी या दत्तात्रय महाराजांच्या पुण्य पावन भूमिनगरीमध्ये काळज या केंद्रावरती आज 4:30 वाजता या रंगीत तालमीचा उद्घाटनाचा शुभारंभ आमचे आधारस्तंभ आदरणीय आनंदरावजी भिशे यांच्या शुभ हस्ते आनंदामध्ये या ठिकाणी उद्घाटनाचा कार्यक्रम झालेला आहे. आणि तंबूचा तमाशा म्हटलं की अनंत अडचणी येतात. त्याच्यामध्ये 140 लोकांचा हा लवाजमा असतो आणि दसरा ते वैशाख पौर्णिमा अखेरपर्यंत हा 140 लोकांचा लवाजमा घेऊन आम्हाला चालावं लागतं. त्याच्यामध्ये 6-7 गाड्या, 140 लोक आणि त्याच्यामध्ये पाऊस, आचारसंहितेचा परिणाम आमच्या धंद्यावर होतो, पावसाचा आमच्या धंद्यावर परिणाम होतो. त्याचप्रमाणे जिथं आचारसंहिता असेल तिथं काही परवानग्या नाकारल्या जातात आणि आमचे अतोनात हाल होतात. म्हणून असं सांगायचं आहे मला की आजचा हा आमचा रंगीत तालमीचा कार्यक्रम शुभारंभ झाल्यापासून आम्ही विजयादशमीला आम्ही बाहेर पडणार आहोत आणि नव्या दमात, नव्या नव्या जोरामध्ये, नव्या ढंगामध्ये बदलती कार्यक्रमाची रूपरेषा, बदलती रंगबाजी, बदलती गणगवळण आणि एक 16 ते 17 महिला नृत्यांगना उत्कृष्ट असा कार्यक्रम आहे. आणि सध्या तमाशा आणि संगीत बारी, तमाशा आणि संगीत बारी याच्यामधील फरक रसिकांना लक्षात येत नाही. म्हणून एक तमाशा मॅनेजर, व्यवस्थापक या नात्यानं असं कळकळीनं बोलावंसं वाटतं, तमाशा आणि संगीत बारीचा काही मात्र तीळ मात्र संबंध येत नाही. तमाशा हा उपजीविका करता प्रत्येक गावामध्ये जात असतो. परवानग्या घेऊन, तिकीट शो लावून, तंबू लावून हा कार्यक्रम आम्हाला करावा लागतो. त्याच्यामध्ये
महाराष्ट्रातील कोणकोणत्या भागामध्ये आपण जातो?
महाराष्ट्रातील बीड जिल्हा, सांगली जिल्हा, कोल्हापूर जिल्हा, जळगाव जिल्हा, ठाणे जिल्हा असे बरेचसे जिल्हे आम्ही या कार्यक्रमाच्या निमित्ताने करत असतो.
तंबूसाठी एकूण किती जागा लागते आपल्याला काय?
तंबूसाठी आम्हाला कमीत कमी 2 एकरची जागा आम्हाला कमीत कमी टेंट लावण्यासाठी लागते आणि त्याच्यामध्ये बऱ्याचशा अडचणी आहेत. जिथं तार असेल तिथं आम्हाला ते कमी जास्त सामान लावावं लागतं. परंतु तंबूचा तमाशा जर उभा करायचं म्हटलं तर कमीत कमी 40-45 लाख रुपये प्रत्येक वर्षी वतावे लागतात. इतका जर ऐवज असेल तरच तो तमाशा तरला जातो.
30 ते 40 लाख भांडवल लागतं.
आणि 40 लाख रुपये प्रत्येक वर्षी भांडवल लागतं. आणि धंद्याची परिस्थिती जर पाहिली तर तशी धंद्याची परिस्थिती राहिलेली नाही.
किती तिकीट असतं एका व्यक्तीला?
100 रुपये तिकीट घेतो आम्ही, परंतु प्रत्येक यात्रा ह्या धंद्याच्या जर पाहिल्या तर जिथं 2000 तिकीट जात होतं तिथं 200, 250, 400 इतकं तिकीट जावं लागलेलं आहे.
म्हणजे 10% तिकीट जातं.
10% तिकीट जावं लागलेलं आहे. आणि गुन्हेगारीचं प्रमाण वाढल्यामुळं दुसरा विषय असा आहे की दादागिरी,
गावात काय त्रास होतो? दादागिरी करणाऱ्या, गुन्हेगारी करणाऱ्या लोकांकडून कशा प्रकारे त्रास होतो आपल्याला?
घुसाघुशी होती. प्रत्येक माणसाची भावना, मला फुकट कसा तमाशा बघायला मिळेल, मी अमक्याचा तमका आहे, माझं वजन जास्त आहे, असं करून फुकट बघण्याचा प्रयत्न करतात.
तिकीट न काढता घुसतात.
तेवढं असून सुद्धा आम्ही तो एक दिवसाचा खर्च कमीत कमी आम्हाला 1 लाख रुपये जर असेल तरच आम्ही त्या गावामधून सगळं भागवा भागवी, डिझेल अमुक तमुक, 100-150 किलोमीटर पुढचं गाव असतं.
दिवसात किती शो करतात?
दिवसात एकच शो होतो.
एकच शो.
हा,
आणि एका गावामध्ये गेल्यानंतर एकूण किती शो होतात, किती दिवस राहतात एका गावात?
एका गावामध्ये एकच शो होतो.
एकच शो.
हो.
एकूण 7 महिन्यामध्ये किती शो होतात तुमचे?
7 महिन्यामध्ये कमीत कमी नैसर्गिक गॅप जर झाले तर आचारसंहितेचा अडचण असेल तर एक 200 कार्यक्रम होतात आमचे सर.
200 कार्यक्रम.
200 कार्यक्रम.
या ठिकाणी मालकीनबाई आहेत, ते काय सांगाल तमाशा मंडळाबद्दल? आपल्या कशी टीम आहे, आपली टीम बद्दल सांगा.
टीम खूप छान.
किती कलाकार असतात आपल्या मंडळात?
आमच्या मंडळामध्ये 41 कलाकार असतात.
तुमचं नाव काय?
रुपाली पुणेकर.
किती वर्ष तुम्ही हा कार्यक्रम घेता? कधीपासून तमाशामध्ये आहे? कधी स्थापना केली आपल्या मंडळाची?
तरी गेले 5 वर्ष झाले मी तमाशा.
5 वर्ष. काय अडचणी येतात का गावामध्ये असं तंबू उभारल्यानंतर? काय
थोड्याफार अडचणी येतात. काही काही वेळी एका गावामध्ये तंबू लावल्याने परत ना दुसरा म्हणतात तिथं नाही लावायचा, मग परत ना तिथनं जागा आम्हाला दुसरीकडे देतात.
पोलीस प्रशासन काही सहकार्य करतं का तुम्हाला गावामध्ये तंबू टाकल्यानंतर?
नाही नाही, पोलीस प्रशासन आहे म्हणूनच आम्ही या धंद्याचा चांगल्या पद्धतीनं एक उपभोग घेऊ शकतो आणि त्यांच्यावरच आमचं जीवन आहे. प्रशासनाचा आम्हाला चांगल्या पद्धतीनं भरपूर प्रतिसाद,
गावात प्रतिष्ठित व्यक्ती असतात, प्रतिष्ठित व्यक्ती ते सहकार्य करतात का आपल्याला?
प्रतिष्ठित व्यक्ती सहकार्य करतात आणि डिपार्टमेंट सुद्धा एक लोककला आहे. तमाशा ही महाराष्ट्राची लोककला आहे आणि ती जिवंत राहिली पाहिजे म्हणून प्रत्येक पोलीस स्टेशनचे कर्मचारी आम्हाला चांगल्या पद्धतीचे सहकार्य करून आम्हाला परवानगी मिळवून देतात.
मध्यंतरी बीडचे उपसरपंच होते, त्यांनी आत्महत्या केली का पूजा गायकवाड लावण्यवतीच्या हे माहिती ते संपर्कात आल्यानंतर काय सांगाल त्याबद्दल?
नाही नाही, तमाशा आणि ही संगीत बारी, तमाशाचा व्यवसाय फक्त तिकीट शो पुरताच मर्यादित असतो. लोकांचं मनोरंजन करणे, थकल्या भागल्या जीवाची हौस करणे हा तमाशाचा भाग आला.
समाज प्रबोधन होतं का त्यात?
समाज प्रबोधन 100% होतं.
कोणकोणत्या विषयांवर होतं समाज प्रबोधन?
आता जे संत तुकाराम,
जगद्गुरु संत तुकाराम महाराज.
संत तुकाराम महाराज, परत वाल्याचा झाला वाल्मिकी, आमच्याकडे असे वगनाट्य आहे.
व्यसनावरती काय होतं का समाज प्रबोधन करता का? कारण अनेक कुटुंब दारूच्या व्यसनाच्या आहारी जाऊन हे झालेलं आहे, बर्बाद झालेलं आहे.
स्त्री भ्रूण हत्या, दारूबंदी, कुटुंब दारूमुळं बर्बाद झालेले, असे असे आम्ही समाज प्रबोधनाचे वगनाट्य आहेत आमच्याकडे आणि त्याचा समाजाला भरपूर असा फायदा 100% होतो.
तरुण या कलेकडे कसं बघतात? अनेक ठिकाणी तमाशामध्ये बघतो आपण की पुढे स्टेजच्या समोर तरुण धिंगाणा घालत असतात. काय सांगतात?
सध्याची परिस्थिती अशी झाली की प्रत्येक माणसाला जुना तमाशा बघण्याची ओढ थोडीशी कमी झाली. पुणे जिल्हा जर सोडला तर आपल्या इतर भागामध्ये तमाशाकडं फक्त हिंदी गाणे म्हणूनच बघितलं जाईल. म्हणजे तमाशा आणि ऑर्केस्ट्रा ह्याचा त्यांना फरकच करता येईना. जी जिवंत कला आहे तमाशा मंडळाची ही त्यांच्या लक्षात येत नाही.
या ठिकाणी आनंद भिसे काय सांगाल?
नमस्कार. आता काय आलंय, महिन्या दोन महिन्यापासून आपण पाहिलं की आता एक वादन वाढलंय तमाशा आणि संगीत बारी. मुळात म्हणजे तमाशा ही लोककला आहे आणि संगीत बारी ही म्हणजे श्रीमंताची आंबट शौकीन कला आहे. कारण संगीत बारी म्हणजे फक्त त्याचा मध्यम मोठा प्रतिष्ठित आणि 2 नंबरचा माणूस जाऊन ती कला बघू शकतो, ती बी चार भिंतीच्या आतमध्ये. परंतु तमाशा अशी लोककला आहे, त्याच्यापासून आपलं समाज प्रबोधन होतं, मग तो लोककला बघायला मिळते. आणि विशेष म्हणजे काय म्हणत आहे आपले वरून तमाशा आतून कीर्तन, म्हणजे तमाशातून जे प्रबोधन होतं ते कुठल्याही सहाय्यात होत नाही. त्यामुळे आपली ही तमाशा ही लोककला आहे. परंतु आता काय चाललंय, जे 2 नंबर लोक आहेत ती तमाशाला संगीत बारीचं नाव लावून तमाशाला पूर्णपणे बदनाम करतात. त्याच्यामुळं तमाशाच्या लोकांकडे बघण्याचा दृष्टिकोन हा लोकांचा बदलला आहे. त्यांना वाटतं की संगीत बारीतल्या बायका आहेत त्या त्या तमाशातल्या बायका आहेत, कारण त्या लोकांना बोलवून पुन्हा काय कोणाचा संसार उद्ध्वस्त करतात. आता मी 2 महिन्यात पाहिलंच की संगीत बारीमुळे गोळीबार झाला, पुन्हा ते बर्गे माणसं उपसरपंच आहेत त्यांनाही मारण्यात आलं, किंवा ते मारले का मेले हे आपलं माहीत नाही, पण त्याच्यामुळे तो प्रकार घडला का नाही, त्याच्यामुळे तमाशाकडे वाईट बघण्याचा दृष्टिकोन झाला आहे. त्याच्यामुळे ह्याच्यावरती आम्ही उपाय म्हणून 19 तारखेला आम्ही मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना भेटून आम्ही निवेदन देणार आहे की याच्यावरती काही तुम्ही उपाययोजना करा आणि तमाशाला आणि संगीत बारी ही वेगळी आहे, एकत्र नाही. जर तुम्ही नाही पाहिलं तर आम्ही 19 तारखेनंतर किंवा 21 तारखेनंतर आम्ही उपोषण बसणार आहे आणि ह्यातला फरक शासनाला आम्ही दाखवून देणार आहे. त्याच्यामुळे काय होतं, तमाशा कलावंत अडचण येतोय.
नक्की काय फरक आहे संगीत बारी आणि तमाशा?
संगीत बारी म्हणजे कसं आहे, बंद खोलीमध्ये चार कार्यक्रम जातो, त्याच्यामध्ये 2 नंबरचे लोक असतात, ते पुन्हा जे पुढारलेले असतात ना लोक त्याचं आणि त्याचं आंबट आंबट शोक चालते ते म्हणजे म्हणजे डान्स डान्स बार म्हणजे की वेस्टर्न व्यवसाय, पूर्वी जो कसा
कार्यक्रम घेतला जातो. तमाशात काय कोणकोणते प्रकार असतात? कलेचे?
तमाशामध्ये कलेचं पाहिलं गेलं, तमाशे आपले हे लोकल आहे. त्याच्यामध्ये एक गणगवळण, बतावणी, हिंदी मराठी गाणी, वगनाट्य असे समाज प्रबोधन प्रत्येक कार्यक्रम असतो तमाशामध्ये. तसं लावणीमध्ये काही नसतं, संगीत बाहेर काही नसतं.
आता जे तमाशा मंडळ आहे आपलं, ते एकूण 7 महिने वेगवेगळ्या गावामध्ये जाऊन तंबू टाकणार आहे.
हम्म. हम्म.
कशा प्रकारे त्या ठिकाणी?
आता ही तमाशा म्हणजे कसं आहे, आपली ही जिवंत कला आहे आणि तमाशा म्हणजे विंचवाच्या पाठीवर बिराड आहे. आता हे लोक आले 100-150 लोक, हे 7 महिने जाणार, खाजगी सावकाराकडे व्याजानं पैसे काढणार, नंतर मग ते प्रत्येक गावात जाऊन तंबू लावणार, पुन्हा तिकीटचा व्यवसाय करताना अनाहत असतो, गुंडगिरी असते, पोलिसांचं परमिशनसाठी पैशाची मागणी असते, त्यातनं पुन्हा हा तिकीटाचा व्यवसाय अडचणीतला व्यवसाय, त्यातनं बी कसं तरी सावरून हा व्यवसाय करून 100-150 लोकांचं कुटुंब आपलं जगवायचं.
या ठिकाणी आपण पाहिलं तर मास्टर निलेश कुमार अहिरेकर सह रूपाली पुणेकर, केंद्र काळज फलटण नारायणगावकर यांचा तमाशा मंडळ या ठिकाणी होता. त्यांच्याशी आपण संवाद साधला. एकूण 7 महिने हा तमाशा वेगवेगळ्या गावामध्ये जाऊन तमाशाचा तंबू टाकणार आणि त्या ठिकाणी जे तमाशा रसिक आहेत, नागरिक आहेत, ग्रामस्थ आहेत, त्या ठिकाणी त्या तमाशा पाहण्याचा आनंद घेणार आहेत. महाराष्ट्राची लोककला असलेल्या तमाशा हा ही जिवंत राहायला पाहिजे, यासाठी प्रत्येक नागरिकांनी, ग्रामस्थांनी या तमाशा कलावंतांना सहकार्य करणे गरजेचे आहे. लोकशाही भारत, सागर चव्हाण, फलटण.